हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं GK star मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. मराठी व्याकरणाचा हा महत्त्वाचा असा हा एक टॉपिक आहे. 2 ते 3 प्रश्न तुम्हाला यावर एक्झाममध्ये बघायला मिळू शकतात. जर तुम्ही MPSC, तलाठी, पोलीस भरती तसेच जिल्हा परिषद किंवा कोणत्याही स्टेट गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करत असाल तर मराठी व्याकरण हा विषय असतोच. तर तुम्हाला विरुद्धार्थी शब्द माहीत असणे गरजेचे आहेत. काही तर आपल्याला माहीत असतातच, पण काही शब्दार्थी शब्द आपल्याला माहीत नसतात, म्हणून ते आपल्याला माहीत असणे गरजेचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 150पेक्षा जास्त शब्द बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला शब्द आहे अकृत्रिम. तर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? कृत्रिम. अकृत्रिमचा विरुद्धार्थी शब्द होतो कृत्रिम. अकर्मकचा विरुद्धार्थी शब्द होतो सकर्मक. अकुशलचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? कुशल. अखेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो प्रारंभ किंवा सुरुवात. अडाणी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ज्ञानी. अविचारचा शब्द काय आहे विरुद्धार्थी? विचार. पुढचा शब्द आहे अचूकचा विरुद्धार्थी शब्द आहे चूक. अध्ययनचा विरुद्धार्थी शब्द आहे अध्यापन. अध्ययन हे आपण बहुतेक वेळा ऐकलेले असते, पण याचा विरुद्धार्थी शब्द अध्यापन आहे हे बहुतेक वेळा आपल्याला माहिती नसते, म्हणून हे लक्षात असू द्या. पुढचा शब्द आहे अप्रशस्त. तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रशस्त. अप्रियचा विरुद्धार्थी शब्द प्रिय. अपकर्ष, उत्कर्ष हा शब्द बहुतेक वेळा आपल्याला माहिती असतो, तर याचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? अपकर्ष. अपरिमितचा विरुद्धार्थी शब्द आहे परिमित. अपराधीचा विरुद्धार्थी शब्द आहे निरपराधी. अचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे चल. अखेरचा विरुद्धार्थी शब्द आहे आरंभ. पुढे बघूया. अबलाचा विरुद्धार्थी शब्द आहे सबला. पुढे बघूया. तर आपला पुढचा शब्द आहे अप्रस्तुतचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रस्तुत. असंतोषचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? संतोष. अकारण सकारण. अमोलचा विरुद्धार्थी शब्द आहे मोल. अस्पष्टचा विरुद्धार्थी काय होतं? स्पष्ट. असलीचा विरुद्धार्थी होतो नकली. अविलंबचा विरुद्धार्थी काय होतं? विलंब. अनिष्टचा विरुद्धार्थी होतं इष्ट. असुर म्हणजे राक्षसचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? सूर. अनादरचा विरुद्धार्थी शब्द होतो आदर. अनुयायीचा विरुद्धार्थी शब्द होतो पुढारी. अनिच्छा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे इच्छा. अनास्था विरुद्धार्थी शब्द काय होतो? आस्था. आस्था हा शब्द आपल्याला माहिती होता असतो बऱ्याच वेळा, पण त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनास्था. उदार हा शब्द आपल्याला माहिती असतो, तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुदार. उदारचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अनुदार. अनादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आदी. इथं आदी असणार आहे. अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विष. शब्द आहे अमाप, तर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? अल्प. अमाप म्हणजे भरपूर आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द असतो अल्प. अमावस्या शब्दाचा विरुद्धार्थी आहे पौर्णिमा. अगाढचा विरुद्धार्थी शब्द आहे गाढ. अगडबंब म्हणजे मोठा चा विरुद्धार्थी शब्द आहे चिमुकले. अग्राह्य चा विरुद्धार्थी शब्द होतो ग्राह्य. अदृश्यचं काय आहे विरुद्धार्थी? दृश्य. अज्ञचं सुज्ञ. अधर्म धर्म. अव्यक्त चं व्यक्त. अर्वाचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? प्राचीन. प्राचीन हा शब्द आपल्याला माहिती आहे, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द विचारला जाऊ शकतो, तर तो काय होतो? अर्वाचीन. असाध्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे साध्य. अबोलचा विरुद्धार्थी शब्द आहे बोलका. अभिमानचा विरुद्धार्थी आहे दुराभिमान. अजानचा विरुद्धार्थी आहे सुजान. अशक्यचं काय आहे? शक्य. आणि अविवाहितचा आहे अविवाहितचा आहे विवाहित. दुसरा शब्द आहे अविस्मरणीय, तर याचा विरुद्धार्थी शब्द होतो विस्मरणीय. अविस्मरणीय म्हणजे न विसरता येण्यासारखा, मेमोरेबल, तर याचा विरुद्धार्थी शब्द होतो विस्मरणीय. अशाश्वतचा विरुद्धार्थी शब्द आहे शाश्वत. अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुज. अधोगतीचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रगती. अज्ञचा विरुद्धार्थी शब्द आहे तज्ञ. अप्रतिबंधचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? प्रतिबंध. अपूर्णचा विरुद्धार्थी आहे पूर्ण. अपुराचा पुरा. पुढे बघूया. अपार्थिवचे विरुद्धार्थी काय आहे? पार्थिव. अपरिचितचे विरुद्धार्थी आहे परिचित. अप्रत्यक्षचे विरुद्धार्थी आहे प्रत्यक्ष. अप्रसिद्धचे काय आहे? प्रसिद्ध. अपवित्रचे विरुद्धार्थी आहे पवित्र. अपूर्णांकाचा विरुद्धार्थी शब्द आहे पूर्णांक. अपशकुनचा विरुद्धार्थी शब्द आहे शकून. आणि अपयशच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? यश. पुढचे शब्द बघूया. पुढचा शब्द आहे अपमान किंवा अवमान. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? मान. तर अपमान किंवा अवमानचा विरुद्धार्थी शब्द आहे मान. पुढचं आहे अपारंपरिकचा विरुद्धार्थी शब्द आहे पारंपरिक. अप्रकटचा विरुद्धार्थी काय आहे? प्रकट. अनितीचा विरुद्धार्थी आहे नीती. अनुपस्थितचा आहे उपस्थित.
अनासक्तचं काय होईल? आसक्त. अनिषिद्धचं विरुद्धार्थी होईल निषिद्ध. अनुत्पादकचं विरुद्धार्थी काय होईल? उत्पादक. पुढे आहे अनुसया, तर याचा विरुद्धार्थी काय होईल? असूया. अनुकूलचं विरुद्धार्थी काय होईल? प्रतिकूल. अनिवार्यचं विरुद्धार्थी होईल ऐच्छिक. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आणि ऐच्छिक म्हणजे ऑप्शनल असा अर्थ होतो. अभ्राच्छादितचा विरुद्धार्थी होईल निरभ्र. अभेदचा विरुद्धार्थी काय होईल? भेद. अगम्यचा विरुद्धार्थी होईल गम्य. अवर्णनीयचा विरुद्धार्थी होईल वर्णनीय. अवधानचा विरुद्धार्थी काय होईल? अनावधान. अवनतीचा विरुद्धार्थी शब्द होईल उन्नती. अलौकिकचं काय होईल? लौकिक. अल्लडचं होईल पोक्त. अविनाशीचं काय होईल? नाशिवंत. अलीकडेचं विरुद्धार्थी होईल पलीकडे. अल्पायुषीचं विरुद्धार्थी काय होईल? दीर्घायुषी. अलगचं विरुद्धार्थी काय असेल? सलग. अव्हेरचं विरुद्धार्थी काय होईल? स्वीकार. पुढचे शब्द आहेत अहिंसा. अहिंसाचं विरुद्धार्थी होईल हिंसा. असह्यचं काय होईल? सुसह्य. असफलचं सफल. असहकारचा विरुद्धार्थी होईल सहकार. अस्तचं विरुद्धार्थी होईल उदय. असंगचं विरुद्धार्थी होईल संग. ग असणार इथं संग, तर असंगचं विरुद्धार्थी असेल संग. अयाचितचं विरुद्धार्थी काय होईल? याचित. अशक्तचं विरुद्धार्थी असेल सशक्त. पुढचे शब्द आहेत अथांगचा विरुद्धार्थी होईल थांग, इथं ग असणार आहे. अथांगचं विरुद्धार्थी काय होईल? थांग. अबाधितचं विरुद्धार्थी असणारे बाधित. अज्ञानचं विरुद्धार्थी असणारे सज्ञान. अभयचं विरुद्धार्थी काय असणारे? भय. अक्षम्यचं विरुद्धार्थी होईल क्षम्य. अचेतनचं विरुद्धार्थी होईल सचेतन. अर्थचं विरुद्धार्थी काय होणार आहे? अर्थहीन. अतुलनीय या शब्दाचे विरुद्धार्थी काय शब्द असणार आहे? तुलनीय. अतुलनीयचा विरुद्धार्थी काय होईल? तुलनीय. पुढे बघूया अंतरंग या शब्दाचा विरुद्धार्थी काय असणार आहे? बहिरंग. अतिवृष्टीचा विरुद्धार्थी असणार आहे अवर्षण. तर अतिवृष्टीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अवर्षण. असंयुक्तिकचा विरुद्धार्थी काय आहे? संयुक्तिक. अंधारचा विरुद्धार्थी आहे उजेड. रसिकचा विरुद्धार्थी शब्द आहे अरसिक. अरसिक असणार आहे इथं. तर रसिकचा विरुद्धार्थी काय आहे? अरसिक. अल्पसंख्याकचा विरुद्धार्थी काय आहे? बहुसंख्याक. अविभक्तचा विरुद्धार्थी आहे विभक्त. अब्रूचा विरुद्धार्थी काय असणार आहे? तर बेअब्रू.
आवश्यक, तर आवश्यकचं विरुद्धार्थी आहे अनावश्यक. आवडचं काय होईल? नावड. आशीर्वादचं विरुद्धार्थी होईल शाप. आशाचं काय होईल? निराशा. आठवण्याचं काय होईल? विसरणे. आधीचं नंतर. आंधळा या शब्दाचा विरुद्धार्थी काय होईल? डोळस. आधार शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? निराधार. आरोहण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? अवरोहण. काय होईल? आरोहणचा विरुद्धार्थी शब्द अवरोहण. आरोग्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल अनारोग्य. आळसचा शब्द विरुद्धार्थी काय होईल शब्द? उत्साह. आस्तिकचा विरुद्धार्थी शब्द होईल नास्तिक. आसक्तीचं काय होईल? विरक्ती. काय होईल आसक्ती? आसक्त असणार आहे इथं. आसक्त चा विरुद्धार्थी शब्द काय होईल? अनासक्त. काय होईल? अनासक्त. आत्मनिष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल वस्तुनिष्ठ. आयातचा विरुद्धार्थी काय होईल? निर्यात. पुढचा शब्द आहे आकाश. तर आकाशचा विरुद्धार्थी काय होईल? पाताळ. आकुंचनचं काय होईल? प्रसरण. आमचेचा विरुद्धार्थी शब्द होईल तुमचे. आमंत्रितचं काय होईल? आगंतुक. आवकचं काय होईल? तर जावक. आवडताचा शब्द होईल विरुद्धार्थी शब्द होईल नावडता. आम्हीचा होईल तुम्ही. आणि आखूडचा काय होईल? लांब. तर पुढचे शब्द आहेत इष्ट. इष्टचा विरुद्धार्थी होईल अनिष्ट. उगवतीचं काय होईल? मावळती. उग्रचा विरुद्ध होईल सौम्य. उपायचा काय होईल? निरुपाय. उपद्रवीचं काय होईल? निरुपद्रवी. आणि उपमेयाचं होईल अनुपमेय. उजेडचा काय होईल? काळोख. उजव्याचा होईल डावा. उथळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल खोल. उद्घाटनचा विरुद्धार्थी होईल समारोप. उद्योगीचा विरुद्धार्थी काय होईल? निरुद्योगी. उदयचा विरुद्धार्थी काय होईल? अस्त. उद्धटचा विरुद्धार्थी होईल नम्र. भिकारी या शब्दाचा विरुद्धार्थी काय होईल? सावकार. उदारचा विरुद्धार्थी होईल कंजूस. आणि उत्तरचं काय होईल विरुद्धार्थी? निरुत्तर. पुढचे शब्द आहेत उच्च. चा विरुद्धार्थी होईल नीच. उत्तरार्धचा होईल पूर्वार्ध. कायदेशीरचा विरुद्धार्थी होईल बेकायदेशीर. कडूचं होईल गोड. कीर्तीचं अपकीर्ती. औचित्यचा विरुद्धार्थी शब्द होईल अनौचित्य. कमीचा विरुद्धार्थी काय होईल? जास्त. ऐलतीरचं काय होईल? पैलतीर. यातले काही शब्द तुम्हाला सोपे असणारे, माहीत असणारे, पण काही शब्द हे आपल्याला जनरली माहीत नसतात, तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शब्द आहे उंच चा विरुद्धार्थी आहे ठेंगणा. उच्चारितचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अनुच्चारित. उलटचा विरुद्धार्थी होतो सुलट. आणि उणेचा विरुद्धार्थी काय होतो? अधिक.
उष्णचा विरुद्धार्थी काय आहे? शीतल किंवा थंड. एकमतचा विरुद्धार्थी होतं दुमत. एकचं विरुद्धार्थी काय होतं? अनेक. ओहोटीचं विरुद्धार्थी होतं भरती. पुढचे शब्द आहेत ओसाडचा विरुद्धार्थी आहे सुपीक. औरसचं विरुद्धार्थी अनौरस. कर्कशचं काय आहे? मंजूळ. कीर्तीचं काय आहे? अपकीर्ती. कधी कधी आपल्याला अकीर्ती असं सुद्धा वाटतं, पण कीर्तीचं विरुद्धार्थी शब्द काय आहे? अपकीर्ती. कळसचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पायरी. कळसचा विरुद्धार्थी काय शब्द कोणता होतो? पायरी. एक्झाममध्ये बहुतेक प्रश्न विचारले असतात आणि ऑप्शनमध्ये कन्फ्यूज करणारे ऑप्शन दिलेले असतात, तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे की कळसचा विरुद्धार्थी शब्द आहे पायरी. गर्वचा विरुद्धार्थी शब्द आहे नम्र. खात्रीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? संशय. कनिष्ठचा विरुद्धार्थी शब्द आहे वरिष्ठ. पुढे बघूया, कडक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे नरम. काटकसरचा विरुद्धार्थी आहे उधळपट्टी. कृष्णाचा विरुद्धार्थी काय आहे? धवल. काळाचा विरुद्धार्थी आहे पांढरा. कबूलचा विरुद्धार्थी काय आहे? नाकबूल. कर्णमधुरचा विरुद्धार्थी आहे कर्णकटू. खिन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रसन्न. गबाळाचा विरुद्धार्थी आहे नीटनेटका. गुणचा विरुद्धार्थी काय आहे? दोष किंवा अवगुण. गौणचा विरुद्धार्थी आहे प्रमुख किंवा प्रधान. खंडचा विरुद्धार्थी आहे अखंड. आणि खात्रीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? संशय. ऊनचा विरुद्धार्थी काय होईल? सावली. किमानचं होईल कमाल. कृतज्ञचं विरुद्धार्थी होईल कृतघ्न. आणि कृत्रिमचा विरुद्धार्थी काय होईल? नैसर्गिक. तर आज या व्हिडिओमध्ये आपण इतकेच बघणार आहोत. याच्या पुढेही आपण उरलेले बाकी राहिलेले विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. तर तो पार्ट 2 असणार आहे या व्हिडिओचा, तर तो बघायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.